एकदा तर आम्ही दोन हजार चार साली मो, मोफत वीज माफी म्हणून बिलं दिली आणि नंतर सरकार आम्ही पण त्याच्यातले घटक होतो आल्यानंतर तो, तो निर्णय मागं घेतला का घेतला तर तो राज्याला आर्थिक बाबतीमध्ये परवडणारा नव्हता शेवटी आपल्यालाही माहितीये की महायुतीच्या वतीनं जे काही जाहीरनामा दिला त्याच्यापेक्षा अधिक रकमेचा जाहीरनामा हा महाविकास आघाडीने दिलेला होता की जो कदापि अस्तित्वात येणं शक्यच नव्हता कारण तेवढा भार मी पण इथं अनेक वर्ष अर्थमंत्री म्हणून काम करतोय तेवढा भार उचलणं हे शक्य नव्हतं पण बरेचसे राज्यकर्ते असंही करतात की आल्यावर पुढं बघता येईल नंतर आपण ठरू पण लोकांना आपल्याकडे वळवण्याच्याकरता आपल्या पक्षाच्या उमेदवारांना मतदान करावं अशा पद्धतीनं आकर्षित करण्याच्याकरता अशा गोष्टी देश पातळीवर आणि वेगवेगळ्या राज्य पातळीवर होत असतात त्याबद्दल सगळ्यांनीच गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे की उद्याच्याला घोषणा केल्या जातात आणि नंतर घोषणेच्या त्या घोषणा प्रत्यक्षात कुर्तीमध्ये आणता येत नाही त्यावेळेस तिथं थोडंसं असं कोणी तुला सांगितलं असं कोणी तुला सांगितलं असं कुठल्याही पक्षाचा उद्या मुख्यमंत्री तू झाला ना बेटा तरी तू तसा निर्णय घेऊ शकत नाही त्या त्यावेळेची परिस्थिती बघून काय परिस्थिती आहे शेतकऱ्याचं नैसर्गिक संकट काय आहे त्या सगळ्या गोष्टी बघून त्या त्यावेळेस ते निर्णय घेतले जातात माग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय घेतला युपीएचं सरकार केंद्रात असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला त्याच्यानंतर आता उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे सरकार स्थापन केलं त्यावेळेस कर्जमाफीचा निर्णय झाला म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये तीन वेळेला कर्जमाफीचे निर्णय झाले ही गोष्ट आपल्याला कुणाला नाकारता येणार नाही आजच्या घडीमध्ये काही गोष्टी प्रत्यक्षात कृतीत करण्याच्याकरता काही अडचणी असतील तर त्याचा व्यवस्थितपणे विचार करून ज्यावेळेस आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेला झेपेल आणि त्याच्यातून इन्फ्रास्ट्रक्चरच्या विकास कामावर कुठलाही परिणाम होणार नसेल आता ते तर सगळे म्हणत होते की लाडकी बहीण योजना पण निवडणूक झाल्यानंतर बंद करतील आम्ही चालू ठेवलेली आहे आम्ही दीड हजार रुपये देतो पण चालू ठेवलेली आहे काही काही बाबतीत आता मी काल कर्नाटकात म्हणजे बेळगावला उतरलो माझा एक चंदगड गडिंगलज आणि आजरा या विधानसभा मतदारसंघात कार्यक्रम होता तिथं काही लोक मला भेटले आज त्यांनी तिथं ज्या लोक प्रो, लोक लोकप्रिय घोषणा दिलेल्या आहेत तिथल्या सरकारनी आज त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्या विकासकामावर परिणाम झालेला आहे तिथं अडचणीला त्यांना सामोरं जावं लागतंय शेवटी आपलं बजेट साधारण किती आहे आपल्याला त्याच्यातून सॅलरी करता किती खर्च करावा लागणार पेन्शन करता किती कर्ज घेतलेलं त्याच्या करता किती अशा सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करावा लागतो जसं तू तुझं घरातलं कुटुंब चालवतो त्यावेळेस महिन्याभराचा विचार करून खर्च करत असतो आपल्या महिन्याचं काय उत्पन्न आहे तशा पद्धतीनं केंद्र सरकार राज्य सरकार त्यांची त्यांची बारा महिन्याचं काय उत्पन्न आहे त्याच्यातनं दर महिन्याला किती आपल्याला भार उचलता येईल अशा सगळ्या साधक बाधक चर्चा करून निर्णय घेतो आम्ही त्या निर्णयापासून कुठेही बाजूला गेलेलो नाही परंतु आजच्या घडीला आम्ही त्याची अंमलबजावणी करण्याच्या करताची परिस्थिती राज्य सरकारच्या अर्थव्यवस्थेची नाही पण पण म्हणजे कधीच हे थांब म्हणजे दे कधीच देणार नाही अशातला भाग नाही परिस्थिती जशी जसे आम्हाला सुधाराल तसा तसा आम्ही त्या बाबतीतले ने मुख्यमंत्री होणार असं नाही भाऊ नाही हे आपलं गमतीनं म्हणलं तरी लगेच अरे बाबा मी तसं म्हटलेलं असे एक जर मी जर तसं म्हणलेलं असेल तर शब्द मी मागे घेतो त्याच्यावर प्रश्न मिटला पण संजय राऊत असं मी आगे। मागे मागे घेतल्यावर आता मी माझे शब्द अरे बाबा कार्यकर्त्यांची तुझी जरी इच्छा असली तरी तुला एकशे पंचेचाळीसचा पाठिंबा मिळाला तर तुझी इच्छा सफल होईल जोपर्यंत कुणालाच एकशे पंचवीस आज कसं आज देवेंद्रजींच्या पाठीशी एक ठाकरे साहेबांना दिलं त्या त्यावेळेस ते ते मान्यवर मुख्यमंत्री होत असतात दादा संजय राऊत की अगर मुख्यमंत्री मैंने जो स्टेटमेंट किया विड्रॉ कर